विनोदी लेखक चि. वि. जोशी यांची माहिती पाहणार आहोत. चि. वि. जोशी हे मराठीतील एक महत्त्वाचे विनोदी लेखक म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांचे संपूर्ण नाव चिंतामण विनायक जोशी असे होते. त्यांचा जन्म 19 जानेवारी 1892 रोजी पुणे येथे झाला. त्यांचे शिक्षण पुण्याच्या नूतन मराठी विद्यालय व फर्ग्युसन कॉलेजमध्ये झाले. 1913 मध्ये ते बी. ए. ची परीक्षा उत्तीर्ण झाले, तर 1916 मध्ये त्यांनी एम. ए. ची पदवी संपादन केली. त्यांचा पाली भाषेचा विशेष व्यासंग होता. आपले शिक्षण पूर्ण झाल्यावर चि. वि. जोशी यांनी काही काळ सरकारी खात्यात माध्यमिक शिक्षक म्हणून काम केले. पुढे बडोदा कॉलेजात त्यांची पाली, इंग्रजी व मराठीचे प्राध्यापक म्हणून नियुक्ती झाली. बडोदा संस्थानाचे दप्तरदार म्हणूनही त्यांनी काम केले होते. बौद्ध धर्मासंबंधी त्यांनी काही लेखन केले आहे. चि. वि. जोशी विनोदी लेखनाबद्दलच विशेष प्रसिद्ध आहेत. त्यांच्या विनोदातून मानवी स्वभावातील आणि दैनंदिन व्यवहारातील विसंगतीचे दर्शन होते. त्यांनी विनोदनिर्मितीसाठी उपहास व कोटीबाजीपणा याऐवजी नेहमीच्या जीवनातील प्रसंग आणि मानवी स्वभाव यातील विसंगतीचा प्रामुख्याने उपयोग करून घेतला आहे. चिमणराव व गुंड्याभाऊ ही त्यांची मानसपुत्रांची जोडगोळी मराठी साहित्यात कायमचे स्थान मिळवून बसली आहे. विशुद्ध किंवा निर्मळ विनोद हे चि. वि. जोशींच्या विनोदाचे एक प्रमुख वैशिष्ट्य मानले जाते. आपल्या साहित्यातून मध्यमवर्गीयांचे विश्व त्यांनी साकार केले आहे. त्यांच्या कथेवर सरकारी पाहुणे हा चित्रपट निघाला होता. एरंडाचे गुऱ्हाळ, चिंतामणरावांचे चर्हाट, वायफळाचा मळा, ओसाडवाडीचे देव, गुंड्याभाऊ, रहाटगाडगं, लंकावैभव, हास्यचिंतामणी, बोरीबाभळी इत्यादी त्यांची लेखनसंपदा आहे. अशा या विनोदी लेखकाचा मृत्यू 21 नोव्हेंबर 1963 रोजी झाला. धन्यवाद.